काय सांगाल, आपण शेवटपर्यंत आपल्या उमेदवारीवर कायम होतात, पण आज आपण इंडिया आघाडीच्या सोबत या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायला आलात, काय नक्की सांगाल?
बघा, ज्यावेळी बाल्यामामाचा महाविकास आघाडीमधून नाव जेव्हा त्यांचा घोषित झाला त्याच्यानंतर मी सर्व कोकणचे सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेतली वाटिका बँकेट हॉलला आणि त्या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपल्या कार्यकर्त्यांचा आग्रहपोटी जर आम्ही तुम्हाला सांगितलं आपल्याला फॉर्म भरायचा तर फॉर्म भरायचा. शेवटी मी अध्यक्ष आहे, शेवटी कार्यकर्त्यांमुळं अध्यक्ष आहे. आणि मी कालच्या परवा दिवस परवा दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा मी सांगितलं की जर मला कार्यकर्त्यांनी सांगितलं फॉर्म भरायचा तर फॉर्म भरायचा. पण चार दिवसापूर्वी आमचे प्रदेश अध्यक्ष काँग्रेस पार्टीचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी त्यांच्या घरी बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यानंतर मी त्यांना सांगितले की बाबा ही विधा लोकसभा जी आहे या लोकसभेमध्ये भिवंडी लोकसभा पारंपरिक लोकसभा ही काँग्रेस पक्ष लढत होते. नववेला खासदार तिथे काँग्रेस पक्ष हा झाला होता, पण आज कुठेतरी ही जागा एन सी पीकडे गेले. तर भाऊंनी सांगितले आमच्या प्रदेश अध्यक्षांनी की जो अन्याय जो आपल्या कार्यकर्त्यांवर जो लोकसभेमध्ये झालेला आहे तो अन्याय येणाऱ्या विधानसभा हो विधानसभेमध्ये होणार नाही, एवढी एवढी शाश्वती आमचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी दिली. आणि मला त्यांनी आदेश दिला की आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सर्व ब्लॉक अध्यक्षांना घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांचा ज्या वेळेला अर्ज भर ज्या दिवशी अर्ज भरतील त्या दिवशी सर्वांनी एकमताने तिथे जाऊन त्यांच्यासोबत राहायचं. आणि मी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मी त्यांना आदेश दिलेला आहे.
आता तुमची नाराजी दूर झाली.
आमचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या आश्वासनामुळे माझी नाराजी दूर झालेली आहे. चला.